आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं पाणी. झाली की नाही अगदी हॉटेलसारखी आपली ही काजू करी? दररोज बारा वाजले की तुम्ही आपल्या रेसिपीचा व्हिडिओ आठवणीनं पाहत असतात. अगदी तसंच मला सुद्धा आत्ता सवय लागली की अरे कधी बारा वाजतायत आणि मी कधी भन्नाट आणि आगळी वेगळी अशी रेसिपी बनवते. तुमच्या सगळ्यांना माहिती की आता श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना म्हणलं की सात्विक जेवण तर आलंच. आज शिवाय श्रावण महिन्यामध्ये बरेच असे सण असतात, त्यामुळे गोडधोड खाणं आपलं जरा जास्तच होतं. पण जे तिखट खातात त्यांचं काय, त्यांना काहीतरी चमचमीत असं खावंसं वाटत असतं आणि चमचमीत म्हणलं की कांदा लसूण तर आलंच. मग त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण श्रावणामध्ये कांदा लसूण अजिबात खात नाही. मग आपल्या वाक्याला तिथेच फुल स्टॉप लागतो. तर अजिबात असं करायची गरज नाहीये. तुमच्यासाठी मी स्पेशल चमचमीत अशी आज रेसिपी बनवणार आहे आणि ती म्हणजे हॉटेल स्टाईल काजू करी. आता काजू करी म्हणलं की तुमच्या पण तोंडा तोंडाला पाणी सुटलं ना, अगदी माझ्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं. चला तर मग वेळ न घालवता आता आपण काजू करी कशी बनवायची ते बघूयात आणि शिवाय त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण न वापरता. काजू करी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: सगळ्यात अगोदर काजू, हळद, काजू करी मसाला, काळा मसाला, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तूप आणि हा मसाला जो आहे तो स्पेशल आहे. मी थोड्या वेळाने ह्या मसाल्याबद्दल तुम्हाला नक्की सांगेन. सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे काजू आहेत ते गावरान तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे जे काजू आहेत ते मी आता तुपामध्ये घालते आणि आता आपण हे काजू लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. काजू भाजून घेत असताना तेलाचा वापर नाही करायचा, तूपच घालायचं. तुपामुळे आपल्या काजू करीला खूप छान अशी चव येते आणि जोपर्यंत छान लालसर रंग येत नाही तोपर्यंत काजू भाजायचे थांबवायचे नाहीत, त्याला कंटिन्यू व्यवस्थित परतूनच घ्यायचं आहे. खरं तर काजू करी ही जी भाजी आहे ती आपल्याला कोवळ्या काजूंपासूनच बनवली जाते, पण आपल्याला प्रत्येक वेळेस ते अवेलेबल नसतात, त्यामुळे मग आपल्याला खायची इच्छा होते तर मग काय करायचं, तर हा बेस्ट उपाय आहे. त्यामुळे मी हे जे काजू आहेत ते कोवळे नाही घेतलेले, तयार झालेले घेतलेले आहेत आणि ते आता आपण तुपामध्ये छान भाजून घेऊयात. इतपत लाल होईपर्यंत आपल्याला हे जे काजू आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता मी एका डिशमध्ये हे काजू जे आहेत ते काढून घेते. काजू भाजल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे काजू भाजूनच घ्यायचे आहेत. आत्ता कढई छान गरम आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि लगेच आपल्याला तेलामध्ये हा जो सीक्रेट मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे.
मसाला जो आहे तो वाटी भरून घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. आता हा जो मसाला आहे तो मला पाच ते सहा मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये आता हा मसाला परतते तर खूप खमंग असा वास येतोय. त्यातले मसाले जे आहेत त्यांचा वास खूप छान येतोय. वाह, मस्त. असं वाटतंय कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेलेले आहे. हॉटेलच्या किचनमधून जसा वास येत असतो अगदी तसा येतोय. थोडंसं सिक्रेट आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मगाचपासून ह्या मसाल्याचं एवढं कौतुक करतायत पण सांगत का नाहीयेत, तर थांबा थोडं, सांगणारच आहे. आता हा मसाला छान परतू तर द्या. पाच सहा मिनिटाच्या नंतर आपला हा जो मसाला आहे तो छान असा परतलेला आहे. लगेच आपल्याला हा काजू करी मसाला जो आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला हा जो काळा मसाला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळद सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हे जे मसाले आहेत सगळे हे परत आपल्याला तीन ते चार मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे अगोदरचा जो मसाला होता त्याला ह्या लाल काळा मसाला आणि काजू करी मसाला होता त्याचा छान वास लागतो, छान मिक्स होतो. मग आता तीन ते चार मिनिट ह्याला छान परतून घेऊया. वाह, मस्त मसाले मिक्स झालेले आहेत. सगळीकडे मसाल्यांचा सुवास येतोय. एक नंबर, अगदी मला हवे तसे मसाले मिक्स झालेले आहेत. त्यात आता हे जे काजू होते आपले ते लगेच मी घालून घेते आणि आता परत हे जे मसाले आणि काजू मिक्स करून घेते. तुपात खरपूस लालसर होईपर्यंत भाजलेले काजू आणि हे सगळे मसाले, वा वा वा, मस्त मस्त वास येतोय ह्याचा. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती घालून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, कोथिंबीर सगळीच आपल्याला घालायची नाहीये, अर्धीच घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं पाणी. पाणी आता तुम्ही खूप जास्त किंवा खूप कमी असं नाही घालायचं. आपला जो मसाला आहे तो मसाला खूप जास्त किती कमी जास्त आहे त्यावर घालायचा आहे, कारण आपली भाजी जी आहे ती खूप जास्त पातळ नकोय आणि खूप जास्त घट्टही नकोय, तर त्या अंदाजामध्येच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी जेवढा मसाला घातला होता तेवढ्यासाठी एवढं पाणी ओके होतंय. आणि सगळ्यात शेवटी आता मी घालणार आहे ते म्हणजे मीठ. आता ही जी भाजी आहे ती मंद आचेवर पाच मिनिटं मी शिजून घेते. भाजी आत्ता आपली छान शिजत आहे, पण मगाचपासून तुमच्या मनात एक प्रश्न पडलेला आहे की ते सिक्रेट मसाला जो होता तो कोणता होता.
तर तो मसाला जो होता तो चातुर्मास स्पेशल मी कांदा लसूण विरहित एक वाटण बनवलं होतं. तुम्हाला सुद्धा प्र तुम्हाला सुद्धा असं वाटेल की कांदा लसूण न वापरता सुद्धा इतकं छान असं वाटण बनवता येतं. तर हो, खरंच बनवता येतं. तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा आणि तेच वाटण मी आज ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे, जे मी तुम्हाला मगाशी सुरुवातीला दाखवलं होतं आणि सांगितलं होतं की हा सिक्रेट मसाला आहे. तो संपूर्ण व्हिडिओ पहा, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून बरेच सारे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. त्यातला कोणता व्हिडिओ आवडलाय त्यासाठी तुम्ही मला कमेंट सुद्धा करा. आणि हां, अजून तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण अशाच आपल्या चॅनलवरती आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट अशा रेसिपीचे व्हिडिओज येणार आहेत, त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच पडेल. चला तर मग भाजीचा छान असा सुवास येतोय, भाजी छान शिजलेली आहे, आता आपण भाजी बघूयात. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटाच्या नंतर आपली भाजी जी आहे ती अशा प्रकारे शिजलेली आहे. त्याला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. त्यातले जे मसाले आहेत ते सगळे एकजीव झालेले आहेत. सगळीकडे ह्या काजू करीचा मस्त वास येतोय. आता मगाशी आपण जी कोथिंबीर ठेवली होती बारीक चिरलेली, ती आता ह्याच्यावर आपण घालून घेऊयात. वा वा वा, मस्त झाली की नाही अगदी हॉटेलसारखी आपली ही काजू करी. तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आपण असे चमचमीत पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतो आणि ते सुद्धा कांदा आणि लसूण न वापरता. कांदा लसूण विरहित जो वाटण होतं त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि चातुर्मास असो किंवा श्रावण असो, तुम्ही कधीही ते बनवू शकता. तर अशाच भन्नाट रेसिपींचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करून घ्या, कारण ह्यापेक्षा सुद्धा आगळ्या वेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येणार आहेत आणि त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये बारा वाजता.